जय शिवराय. ह्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे बालपणीचे दोन प्रसंग पाहणार आहोत. आपल्याला माहित आहे की मिर्झा राजा जयसिंग, दिलेर खान आणि सिद्धी जोहर या तिघांनी स्वराज्यावर आक्रमण केलेलं आहे आणि त्यावेळी संभाजी महाराजांचं वय आहे ते 5 ते 7 वर्ष. मिर्झा राजा जयसिंग हा अतिशय मातब्बर राजकारणी होता. त्याच्यासोबत सैन्य सुद्धा भरपूर होते. 13 जून 1665ला शिवाजी महाराज व मुघल यांच्यामध्ये एक तह झाला. तो तह म्हणजे पुरंदरचा तह. या तहान्वये मराठ्यांना 23 किल्ले व 4 लक्ष होनांचा मुलूख मुघल बादशाला देण्याचे ठरले. तसेच शंभूराजांना 5000 मनसबदार करून घेऊन शिवाजी महाराज स्वतः राजकारणी डावपेच खेळण्यासाठी मोकळे राहण्यास यशस्वी झाले. या तहामुळे शंभूराजांना नकळत राजकारणात चंचुप्रवेश करावा लागला आणि राजकारणाचे प्रत्यक्ष धडे घेण्याची संधी त्यांना मिळाली. तहात ठरलेल्या अटीप्रमाणे दिनांक 18 जून रोजी केवळ 8 वर्षांचे शंभूराजे मिर्झा राजा जयसिंगच्या म्हणजेच मुघलांच्या छावणीत दाखल झाले आणि सप्टेंबर 1665 पर्यंत शिवाजी महाराजांचे प्रतिनिधी या नात्याने शंभूराजे मुघलांकडे ओलीस राहिले. केवळ 8 वर्षांचे शंभूराजे मिर्झा राजा जयसिंगच्या छावणीत जातात. त्याने दिलेला पोशाख व रुपयाच्या हौदासह हत्ती स्वीकारतात. शिवरायांच्या सांगण्यावरून मिर्झा राजाला आजोबा संबोधतात आणि 3 महिने दुश्मनाच्या छावणीत राहतात. इतक्या कमी वयात काय दर्जाचे राजकारण शंभूराजांना अनुभवायला मिळाले हे या प्रसंगावरून आपल्याला लक्षात येते. त्यानंतर दख्खनमध्ये शिवाजी महाराज नेतोजी पालकर व विजापूरकर यांच्या राजकारणाचा अंदाज येत नसल्याने बादशहाने शिवाजी राजास त्याच्या मुलासह उत्तरेस बादशाह भेटीसाठी बोलवून घ्यावे असे पत्र मिर्झा राजाने बादशहाला पाठवल्याने बादशहाचे फरमान आले व शिवरायांना शंभूराजेंना घेऊन उत्तरेस प्रस्थान करावे लागले. 5 मार्च 1666ला बादशाह भेटीस निघालेले शिवराय व शंभूराजे 15 मे 1666ला आग्रा येथे औरंगजेबास भेटले. त्यानंतर बादशहाच्या भेटीत झालेल्या मानापमान नाट्य, शिवरायांनी बादशहाचा केलेला उपमर्द, फौलाद खानाच्या हातावर तुरी देऊन पेटाऱ्यातून झालेली सुटका हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. हे प्रसंग समजावून घेताना शंभूराजेंचे काही गुण आपण लक्षात घेणे अतिशय गरजेचे आहे. वयाच्या 9व्या वर्षी शंभूराजे औरंगजेबास भेटत होते. शिवरायांना नजरकैद केले असल्याने बाहेरच्या लोकांशी करावयाचे असलेले राजकारण शिवरायांच्या सांगण्यावरून शंभूराजे स्वतः हाताळत होते. खरं तर शंभूराजे म्हणजे आग्र्याहून सुटका या कहाणीमधील सर्वात महत्वाचा दुवा होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. 17 ऑगस्ट 1666 रोजी राजे व शंभूराजे कैदेतून निसटले. आग्रा ते राजगड अंतर अतिशय जलद गतीने पूर्ण करावयाचे असल्याने शिवरायांनी शंभूराजेंना मथुरेस मोरोपंत पिंगळे यांचे मेहुणे कृष्णाजी, काशीपंत व विसाजीपंत यांच्याकडे ठेवले. महाराजांनी त्यांना आज्ञा केली की आम्ही देशी पावल्यावरी तुम्हास लेहुनी पाठवू, नंतर तुम्ही चिरंजीवास घेऊन यावे. मुघलांचा पाठलाग चुकवीत शिवाजी महाराज दिनांक 12 सप्टेंबर 1666 रोजी राजगडावर पोहोचले. शंभूराजांना मुघलांच्या पाठलागाचा त्रास होऊ नये म्हणून शिवरायांनी एक अजब युक्ती केली. आग्र्याहून येत असताना शंभूराजे मरण पावले असे त्यांनी जाहीर केले. एवढ्यावरच न थांबता शंभूराजेंच्या मरणोत्तर उत्तरक्रिया देखील शिवरायांनी उरकून घेतल्या. एवढ्या सर्व युक्त्यांचा वापर केल्यानंतर शंभूराजे दिनांक 20 नोव्हेंबर 1666 रोजी म्हणजेच शिवराय राजगडावर पोहोचल्यानंतर 2 महिने आणि 8 दिवसांनी राजगडावर सुखरूप परत आले. हा दिवस जणू स्वराज्याच्या इतिहासातील सुवर्णदिन म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. अशा प्रकारे शंभूराजे सही सलामत स्वराज्यात पुन्हा आले. शंभूचरित्राचा जागर आता पुन्हा करूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.